नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज अशाच एका नवीन व्हिडिओला घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओचा मुख्य विषय आहे, लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत काही माता भगिनींची ekyc झालेली नाही, त्यांचे नेमके कारण काय असू शकते हा माहितीपर व्हिडिओ घेऊन मी आजचा व्हिडिओ आलेला आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्व माता भगिनींना आपल्या अर्जाचा ekyc करणे बंधनकारक होते. अर्ज काही महिन्यांचे काही महिलांचे अर्ज ekyc झालेले नाहीत, त्याचे कारण काय असू शकते हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तुमच्या अर्जात खालील प्रकारे कारणे असू शकतात. ते कारण कोणतं असू शकतं? तुमच्या कुटुंबाचं उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा जास्त असेल. दुसरं कारण असू शकतं, कुटुंबात सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक व्यक्ती असेल तर तो अर्ज बाद ठरवला जाईल. तिसरं होतं, घरातील सदस्य इन्कम टॅक्स म्हणजे आयकर भरत असतील तर. चौथं, वाहन. तुमच्या कुटुंबाच्या नावावरती चार चाकी वाहन असेल तर ट्रॅक्टर वगळता, म्हणजे ट्रॅक्टर असेल तर चालेल, पण ट्रॅक्टर वगळता इतर कोणतेही चार चाकी वाहन असेल तर ते चालणार नाही. कुटुंबातील राजकीय लाभाचे पद आहे, म्हणजे उदाहरणार्थ तुमच्या कुटुंबातील सदस्य आजी म्हणजे सध्या आमदार असतील, खासदार असतील किंवा माजी आमदार किंवा माजी खासदार असतील किंवा कुठलेही राजकीय पदाचे लाभ घेणारे व्यक्ती असतील तर त्यांना ह्या ही योजनेचा लाभ भे घेता येणार नाही. दुहेरी लाभ म्हणजे जर तुम्हाला पहिलेच कोणती तरी संजय गांधी किंवा इंदिरा गांधीची पेन्शन भेटत आहे आणि तुम्ही लाडकी बहीण योजनेअंतर्गत देखील फॉर्म भरलेला आहे, त्याची देखील पेन्शन तुम्ही पंधराशे रुपये घेताय, तर तुम्हाला यापैकी कोण कुठला तरी एकच लाभ यापुढे घेता येईल. यामुळे तुमचे अर्ज बाद होण्याची शक्यता असते. आणि दुसरं काय, तुमची ekyc पूर्ण झालेली नसेल आणि सक्सेसचा तुम्हाला कॅम्प्युटरवर भरताना सक्सेसचा अर्ज पूर्ण झाल्याचा मेसेज तुम्हाला आला नसेल तर तुमची ekyc झालेली नाही असे समजायचं आहे. बँक लिंक म्हणजे तुमच्या नवीन खात्याला जर आधार कार्ड लिंक नसेल, तुमचे एक किंवा दोन खाते असतील, तुमचे जुने खाते तपासा, पहिलं कोणतं काढलेलं होतं बँकचं खातं त्याला किंवा पोस्ट खातं बघा, त्याला ज्या बँकेच्या खात्याला आधार लिंक असेल त्याच खात्यावरती ही रक्कम लाडकी बहीण योजनेची जाते. त्यामुळे एक दोन खाते असतील तर ते बघा कोणत्या नेमक्या खात्याला, त्यामुळे तुमचं बँक खात्याच्या संलग्नित आधार कार्ड जोडलेलं नसेल तर तेव्हा देखील देखील या योजनेचा लाभ तुम्हाला घेता येणार नाही. आणि ekyc करताना किंवा अर्ज भरताना तुम्ही चुकीची माहिती दिली असेल तर तुमचा अर्ज बाद होण्याची शक्यता असते. अशा रीतीने आज आपण माता भगिनींना ekyc करताना झालेल्या अडचणींचे नेमके काय कारण असू शकतं, कोणत्या कारणांमुळे त्यांचा अर्ज बाद केला जाऊ शकतो, याची कारणे आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून दिली आहेत. चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त माता भगिनींपर्यंत शेअर करा, जेणेकरून अशीच लाडकी बहीण योजनेतील योग्य माहिती आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवता येईल. धन्यवाद.